SOLAPUR भागामध्ये कधी घडलेली नाही, 130 वर्षापूर्वी अशी घटना घडलेली होती असं म्हणतात. अतिवृष्टीमुळे संपूर्ण SOLAPUR जिल्हा जलमय झालेला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे आणि संपूर्ण शेती पाण्यामध्ये उभी आहे. पिकं नष्ट झालेली आहेत आणि शेतकऱ्यांचे अतोनात हाल झालेले आहेत. मानवतेच्या दृष्टिकोनातून आपले सर्वांचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब हे नेहमी आपले नेते सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या बरोबर आणि प्रणितीताई शिंदे यांच्याशी अगदी घरोबाचे संबंध पहिल्यापासून राजकीय दृष्टीचे त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी SOLAPUR जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 35 ते 40 असे टेम्पो भरून अन्नधान्याचे किट असू द्या, बिस्किट असू द्या, पाणी असू द्या, कपडे असू द्या, जीवनावश्यक वस्तू जवळजवळ 35 ते 40 टेम्पो त्यांनी काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत. SOLAPUR जिल्ह्यातही अशा प्रकारचे अन्नधान्य वाटप करण्यासाठी पाठवलेले आहेत. काल या ठिकाणी ते मुक्कामाला आलेले होते. आज आम्ही सन्माननीय चेतन भाऊ आणि आम्ही मिळून प्रणितीताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी मदत पोचलेली नाही अशा ठिकाणी उत्तर SOLAPUR, दक्षिण, अक्कलकोट आणि इतर भागामध्ये आम्ही नियोजन करून हे साहित्य वाटप करीत आहोत. आणि मी पुन्हा एकदा बंटी साहेबांचं हार्दिक आभार मानतो, कारण पूरग्रस्तासाठी आणि जे खरोखरच दुःखी शेतकरी आहेत त्यांची अश्रू पुसण्यासाठी त्यांनी फुल ना फुलाची पाकळी आम्हाला या ठिकाणी पाठवले, त्याबद्दल SOLAPUR शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.